मालवण येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जे खाली पडून म्हणजे दुर्दैवी अशी घटना घडली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली पडला, त्याचं राज्य सरकारचं आम्ही सर्व जालनाकर, सर्व हिंदू बांधव, मुस्लिम बांधव, दलित बांधव आणि सगळेच मराठा बांधव येथे त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे राज्य सरकार, केंद्र सरकारने केलं आहे. तेथील जे आताचे सध्याचे खासदार नारायण राणे यांनीही त्यामध्ये कोणतेही म्हणजे लक्ष न देता छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काम पुतळ्याचं झालं होते, एकदम म्हणजे एक घाण दर्जाचं काम तिथे झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 400 वर्षाचा हा लढा आहे किंवा 400 वर्षाचे त्यांचे किल्ले आता खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही महाराष्ट्रात बघता, ते एकही आतापर्यंत वीटही त्यांची खाली पडली नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 महिन्यापूर्वीचा जो किल्ला म्हणजे पुतळा तिथे उभा केला होता आणि तो खाली पडला, ही खूप महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी निर्दयी घटना आहे. म्हणून आम्ही जालनावासी येथे त्यांचं निषेध करून निषेध व्यक्त करत आहोत. आणि विशेष करून तेथील जे अधिकारी आहे, इंजिनियर आहे, बांधकाम विभागाचे जे जेवढेही आहेत, तर तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि अशी आम्ही सगळं जालनाकर वासीय मागणी करत आहोत. आणि लवकरात लवकर त्यांना गुन्हा दाखल करून महाराष्ट्रातील आणि देशातील शिवरायांचे जे पाईक आहे त्यांना आपण आश्वासन राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दिलं पाहिजे.
काय नाव आपलं?
माझं नाव Adv Balasaheb Bhausaheb Dake.